RPI आणि मनसेबरोबरच राष्ट्र. मित्रांनो, हे का घडलं, कशासाठी घडवावं लागलं, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. ते परत परत मी सांगणार नाही. मी एवढंच सांगेन की काळाला जी गरज असते ते घडत असतं आणि जे घडत असतं ते आपण स्वीकारायचं असतं. आता साहेब, व्हॉट्सअपला तर सगळे एकत्र झालेले आहेत, यांना सगळ्यांना, आणि म्हणून जसनाईक साहेब घेत नसतो आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून जो एक संघ होऊन वेळच पक्षांच्या वतीने नम्रतेची विनंती.
आजच्या या लोकसभेच्या प्रचार सभेच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे जुने जे काही लोकांनी कॉमेंट्स केल्या की सिकंदर भाई जरा सबुरीने घ्या. मला त्यांचा फोन नंबर मला नाही मिळाला. मी त्यांना सबुरीने कसं जायचं आणि कानोकानी प्रत्येक मोहल्ल्यामध्ये अशा प्रकारचा हा गैरप्रचार सुरू. मी त्यांना कालच सांगितलं की बा 1990ला या खेड तालुक्यामध्ये शिवसेनेचा आमदार निवडून आला आणि त्या चुकीच्या बातम्या आता पसरवल्या जात आहेत. शिवसेनेचा आमदार निवडून आल्यानंतर पहिल्याच भाषणामध्ये या शिवसेनेच्या आमदाराने सांगितलं त्या ठिकाणी की बाई मला मोहल्ल्यातून त्या प्रकारची मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. आणि त्यावेळेला आम्हाला थोडं या प्रवाहामध्ये सामील झालं पाहिजे. माझ्या मुस्लिम बांधवांना प्रत्येकांना मी सांगतोय की आपण मतदान करायचं आहे. आपला उमेदवार आता सन्मान्य तटकरे साहेब आहेत आणि तटकरे साहेबांचा सुद्धा खासदार सुनील तटकरे आहे, याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्यांना मत म्हणजे रामदासभाईंना मत आणि रामदासभाईंना मत म्हणजे विकासाला मत. मला आपल्याला एकच विनंती करायची आहे की या चुकीच्या गैरसमजाला, भुलीथापाला बली पडू नका. कुठल्याही प्रकारचा असा गैरकायदा येणार नाही. हा मुस्लिम समाज या देशामध्ये पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष आहे, तो वर्षानुवर्ष राहणार आहे. कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. आणि सर समजा उद्या कुठली
सूर्यकांतजी दळवी साहेब, जिल्हाध्यक्ष, भाजपाचे जिल्हाध्यक्ष केदारजी साठे साहेब, प्रदेश RPIचे जिल्हाध्यक्ष राहुलजी, तालुका अध्यक्ष प्रीतमजी, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष मनसेचे पदाधिकारी आणि ज्यांनी आज सूत्रसंचालन करतायत ते शिवसेनेचे या विभागाचे उपतालुका संघटक आनंदजी करबेले साहेब, आमच्या महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, उपस्थित महायुतीचे व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या फणसू विभागाचे आसोंड जिल्हा परिषद गटाचे सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माझ्या महिला बंधू भगिनी उपस्थित आहे. आणि आपण या सभेला आपल्याला आता थोड्या वेळाने आपले उमेदवार सुनीलजी तटकरे साहेब, शिवसेनेचे आधीचे महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आज प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आपण एकत्र फिरताय की आज मोदी साहेब, नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान असताना आज 10 वर्ष पंतप्रधान होते आणि त्यांना परत आपल्याला पंतप्रधान करायचे आहे, त्यांचे हात मजबूत आपले बळकट करायचे आहे. आणि म्हणून आज त्यांनी सुद्धा पंतप्रधान म्हणून काम करत असताना आज देशाला उंचावरती नेऊन ठेवलंय. आज माझ्या महिला भगिनी बसलेल्या आहेत, रेशन दुकानावरती सुद्धा आपल्याला मोफत धान्य मिळतंय, हे सुद्धा मोदी साहेबांमुळेच मिळतंय. आपल्याला माहिती आहे, आपण प्रत्येक आपल्या गावामध्ये मंजूर व्हायची आणि ज्यांना अपेक्षा आहे ती लोक आपल्याला महिला की प्रत्येक गावामध्ये एकही माझा कार्यकर्ता बेघर झाला नाही पाहिजे, त्याच्या गाव 100% गाव करायचं आहे. आणि पंतप्रधान करायचं म्हटलं तर आपल्याला खासदार आपल्याला निवडून द्यायला पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये 45 जे खासदार आपले महायुतीचे खासदार पाठवायचे आणि त्यांच्याबरोबरच आपले सुनीलजी तटकरे साहेब आज त्यांना राष्ट्रवादीचा महायुतीतून आहेत आणि त्यांना सुद्धा आपल्याला केंद्रामध्ये आपल्याला पाठवायचे, मोदी सरकारांना आपल्याला त्यांना सहकार्य करायचं आहे. आणि म्हणून आज आपल्याला किती काही झालं, किती अफवा उठल्या, किती त्याच्यावरती महायुतीचा आपला जो प्रचार, जो आपलं काम आहे, आता सिकंदर सांभाळून आपले उमेदवार तटकरे साहेब यांची निशाणी आपल्याला माहिती आहे, घड्याळाची निशाणी आहे, त्याच्या बाजूचं बटन दाबून
लागले पाहिजेत. आमचे काम आपल्या पलीकडच्या साईडला म्हणजे आपल्या उन्हवरे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये, दाभोळ पट्ट्यामध्ये होणार आहे, तर क्वारी एक त्यांना देखील मिळावी अशी त्यांची विनंती आहे. ते म्हणले नाही नाही, त्या कामाशी माझा काही संबंध नाही आहे. म्हटलं सॉरी, त्या कामामध्ये दुसरं काही नाही, फक्त दगड नेऊन टाकायचे. धन्यवाद.
करबले साहेबांनी सांगितलं राजाला ऐकायचं आहे, फक्त कामं त्यांनी घ्यायची, मताला पुरता फक्त आम्ही समाज असू आणि बेनिफिट करायचं असेल, सगळी कामं द्यायची असेल तर फक्त संग्राम शिंदे, सचिन कदम आणि सुनील जोशी असतील, बाकी कोणी असू नये का? म्हणजे मतापुरता फक्त आम्ही आहोत का? ते आपलं कर्तव्य आहे, आपण ते केलं पाहिजे. त्या गोष्टीवर न बोलणं चांगलं आहे, तो वैयक्तिक इश्यू आहे. कांगणे साहेब बसलेले आहेत. ज्या सुनील जोशीचं नाव मी घेतलं त्या सुनील जोशीलाच कांगणे साहेब दारासमोर बांधलेला गीते साहेबांनी कुत्रा असं बोलतात, कारण हे सुनील जोशी कुठल्याही कार्यकर्ता त्यांच्या घरात येऊ देत नाहीत. कांगणे साहेब बरोबर बोलतोय का चुकीचं बोलतो? 8 टर्म खासदारकी भोगली, 2 वेळा मला संधी मिळाली, सन्मान्य तटकरे साहेबांकडे भेटण्याची आम्हाला वेळ आली, संधी मिळाली. त्या तटकरे साहेबांनी अजितदादांकडे आम्हाला घेऊन गेले. अजितदादांनी शब्द दिला होता की 2 कोटीची आपली मागणी होती, 2 कोटी तुम्हाला मी देतो. ती मीटिंग आटपल्यानंतर आम्ही सगळे का सगळे 1 कोटी दिले नाहीत. स्वतःचा फायदा मताधिक्य द्यायचा आहे. आणि एक चांगला माणूस, चांगला कर्तृत्ववान माणूस, खऱ्या अर्थाने विकासाचा दृष्टिकोन असणाऱ्या व्यक्तीला आपल्याला निवडून द्यायचं आहे. जर खऱ्या अर्थाने आपला विकास अपेक्षित असेल, आर्थिक उन्नती हवी असेल तर तटकरे साहेबांना मत देणं आपलं आवश्यक आहे. मी महायुतीतर्फे आपल्या सगळ्या बांधवांना, भगिनींना विनंती करतो की 7 मेला घड्याळ निशाणी पुढचं बटन दाबून तटकरे साहेबांना प्रचंड बहुमताने आपल्याला निवडून द्यायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
हॅलो, करबे साहेब, हॅलो.
यानंतर
या ठिकाणी मान्यवरांचं आगमन होणार आहे. मी व्यासपीठाच्या मागे जे कार्यकर्ते आहेत महायुतीच्या, त्यांना विनंती करतो की डाव्या बाजूला जागा खाली आपण बसून घ्यायचं आहे. यानंतर कांगणे साहेब आपण बोलायचं आहे, नंतर मग दलू साहेब बोलणार आहेत. थोडं
आदरणीय ज्यांच्यामुळे 1909 सुनीलजी तटकरे हयात आहे, हयात नाही, पण मी तेव्हा कुणबी समाज म्हणून काम करत होतो. एक शिवसेनेचा कार्यकर्ता, एक बाळासाहेबांचा कार्यकर्ता म्हणून कामाला लागलो होतो.
कदम.
लोकसभेचे युतीचे उमेदवार सन्माननीय विद्यमान खासदार, ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये एक उत्कृष्ट संसदपटू म्हणून ज्यांनी आपली प्रतिमा तयार केली, असे सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब, सगळ्यांची मी आता नावं घेत, माजी आमदार सन्माननीय आमदार योगेश, यानंतर भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय केदारजी साठे, RPIचे अध्यक्ष आदेश मर्चंडे, प्रीतम रुके चे अध्यक्ष, सर्व पक्षाचे विविध पदाधिकारी की निवडणुका परवा समाज तरी काय करणार आणि मग आमच्याकडे या तर मताने मतांचा पाऊस पडेल अशा प्रकारचा तुम्ही सर्वांनी त्यांना आज शुभेच्छा द्याव्यात एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय भाई.
यानंतर दापोली खेड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांनी सभेला संबोधित करावं.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचं, तुम्हा सर्वांचं दैवत हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आज ही आवर्जून रामदास भाईंची दरवेळेला वाट पाहत असतं आणि शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणजे 32 गाव, तशाच पद्धतीने रामदास भाईंचा बालेकिल्ला म्हणजे 32 गाव, अशी 32 गावाची ओळख संबंध कोकणामध्ये आहे. ऐकायचं आहे बांधवांनो, आज लोकसभेची निवडणूक आहे. सगळ्यांनीच अनेक मुद्द्यांवरती इथे विषय मांडलेत. मला अधिक वेळ आपला सर्वांचा घ्यायचा नाही, परंतु 2016 साली ज्यावेळेला मी मतदारसंघामध्ये सक्रिय झालो त्यावेळेला माझ्या गाव भेटींची सुरुवात, माझ्या विकास कामांची सुरुवात मग ती पक्षाच्या माध्यमातून असेल, वैयक्तिक आशीर्वादाने या दापोली मतदारसंघाचा आमदार झालो त्यावेळेला देखील 32 गावाचा सिंहाचा वाटा माझ्या विजयामध्ये होता, हे आज मला अभिमानाने सांगावं असं वाटतं. गावगावामधली विकासाच्या अगोदरपासून या विभागाचा विकास रामदास भाईंनी या संपूर्ण तालुक्याचा आणि या विभागाचा केला. मधले 10-15 वर्ष नक्कीच त्यांना जरा मध्ये खंड बसला होता, परंतु पुन्हा एकदा रामदास भाईंच्या आशीर्वादाने या दापोली मतदारसंघामधील या 32 गावामध्ये सगळे रस्ते पुन्हा डांबरीकरण झाले, पुन्हा प्रत्येकडे नळ पाणी योजना पोहोचल्या, सगळे विकास पुन्हा आपण आपली महायुतीची ताकद आपल्या या महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. परंतु त्या पलीकडे विकास झाला पाहिजे. आपला सर्वांना कल्पना आहे, 300 कोटीची धरणं आपण त्या समाजाच्या नावाने मत विकास कोण करत असेल तर आपले नरेंद्र मोदी साहेब करतायत. त्यांचे हात बळकट करायचे असेल तर पुन्हा रायगड लोकसभा मतदारसंघामधून समीर तटकरे साहेबांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. होय, उद्या येणारी सत्ता आपलीच आहे. एनडीए सरकार 100, जसं राज्य सरकारचा निधी आणत असताना आम्ही शिंदे साहेबांची पाठ सोडत नाही, तसं आता केंद्र सरकारच्या मार्फत आपण मंत्री झाल्याच्या नंतर आम्ही आपली पाठ सोडणार नाही. आपल्याला आम्हाला शब्द दिला असेल गृहीत धरून आपल्या सर्वांनी मतदान.
सुनील तटकरे साहेब हे आपल्या सभेला संबोधित करतील.
योगेश दळगे, ममताताई शिंदे, गजानन निलेशजी शेठ, माझे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय अण्णा कदम, नेत्यांनी विशेष करून योगेश दादांनी असतील, दळवी साहेबांनी असतील, आपल्या सर्वांच्या समोर या लोकसभेच्या पक्षाला 2100 मतांनी माझा पराभव झाला. रामदास भाईंनी 2-4 सुनील तटकरे शिवाईंनी 2-4 सुनील तटकरे शोधून आणले आणि माझ्या 2019ला 14ला तर होतोच 17.5ने हजार एक भारतभर कमी झाले, तिथे बसलेच पाठीमागे मतदान देता येतील करून मग उभं करील, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका नाही. का 1981 झाले.
राज्य सरकारच्या वतीने निधी देण्याचं यापूर्वी कधी धोरण घेतलं नव्हतं. गीते साहेब तुम्हाला बोलवलं गेली, गीते साहेब तुम्हाला बोलवलं गेलं, पण तुम्हाला येण्याची हिंमत त्या ठिकाणी झाली नाही. कारण जमलेला 14-15 हजाराचा जनसमुदाय तुम्हाला विचारू शकेल की तुम्ही छद्मीपणाने हास्य करत, अतिशय विकृतपणे हास्य करत तुम्ही देता, याचा अर्थ लोकांच्या संकटांच्याकडे काय पद्धतीने तुम्ही बघता हे आता जनता त्या ठिकाणी पाहते. आणि म्हणूनच हा सगळा समाज सुज्ञ सुविधा उभी राहत असते, त्याला विकासाच्या पाठीमागे ठामपणाने उभं राहण्याची हिंमत एखादा समाज ज्यावेळेला दाखवत असतो त्यावेळेला या निवडणुकीमध्ये स्पष्टपणाचा निकाल त्या ठिकाणी. आज अल्पसंख्याक समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा प्रवाह निर्माण केला जातो आहे. 370 CAA कायदे तरी नेमके काय, संविधान बदललं जाणार अशा प्रकारची घोषणा त्या ठिकाणी केली जाते आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी, अमित शाह साहेबांनी, एकनाथ या देशातलं संविधान कधी बदललं जाणार नाही. पण केवळ आंबेडकरी चळवळीवरती श्रद्धा असणाऱ्यांच्या मनामध्ये शंका निर्माण केला जावी. कालबाह्य कायदे काँग्रेसच्या कालावधीमध्ये सुद्धा बदलले गेले, ते कायदे बदलले गेले आणि मोदी साहेबांनी सुद्धा काही नवीन नवीन कायदे आणले ज्याच्यातून जनसामान्यांच्यासाठी आवश्यक असणारा उपाययोजना करण्याचं काम देवेंद्रजींची साथ आहे, अजितदादांची साथ आहे आणि एक वेगवान सरकार महाराष्ट्रामधले आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. पण निवडणुकीच्या तोंडावरती लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणं, त्यांच्याकडे ना पंतप्रधान पदाचा उमेदवार, ना किमान समान कार्यक्रम, ना एखाद्या बाबतीमध्ये भूमिका स्पष्टपणे घेत परराष्ट्राच्या बाबतीमध्ये धोरण आखण्याच्या बाबतीमध्ये भूमिका त्या ठिकाणी असू शकते. या सगळ्याच्या वरती योग्य दाखवलं आणि म्हणून विचारपूर्वक इंडियामध्ये उपभोगण्यासाठी वरती बसवलं, त्यांच्यासाठी तो निधी आहे ही भावना ज्यांच्या मनामध्ये असू शकते त्यांच्याकडनं काम त्या ठिकाणी होऊ शकतं. का नाही निधी तुम्ही खर्च करू शकला 2.5 कोटी रुपये? बघा आज आमदार निधी यांचा किती खर्च झालेला आहे. याचं कारण कुठलंही काम काही प्रशासकीय कारणासाठी आणलं तर तो निधी बेपकत होणार नाही याची खबरदारी जागृत लोकप्रतिनिधी म्हणून योगेश दादा तुमच्यासारखा एक तरुण नेतृत्व त्या ठिकाणी घेत आहे. आणि इतके वेळेला संधी मिळाल्यानंतर ज्यांना स्वतःचा खासदार निधी वापरता येत नाही, जसं सूर्यकांत दळवी साहेब म्हणाले, त्यांच्या स्थिती प्रामाणिकपणा अंतरंगामध्ये असला त्याला तयारी असते त्यावेळेला या बटन दाबत माध्यमातून आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्या. तर एकमेव नेता त्यांचं नाव नाही नरेंद्र मोदी. त्यांच्या पाठीमागे ताकद उभी करण्याची भूमिका एकनाथराव शिंदे साहेबांनी घेतली, अजितदादांनी घेतली. फडणवीससाठी आम्ही सगळेजण हजर असतो. मी असेन, योगेशदादा असतील, व्यासपीठावरती बसलेले आम्ही सगळेजण असतो, आम्ही आपल्या सेवेला उपलब्ध असतो. अशी ATM सारखी 24 तास सेवा देणारे लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहे आणि 5 वर्षात अजिबात दिसणारे न लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहे. या सर्वांचा सारासार विचार करत या 7 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये गावागावात, वाड्या वस्त्यात, मोहल्ल्यांच्या मध्ये त्या ठिकाणी आम्हाला फिरवायचं आहे. योगेश दादांनी तर लघुपाट बंधाऱ्याच्या कामाची यादी तिथं वाचली.
आणि पुढे काय मंजूर करून घेणार ते पण त्यांनी सांगितलं, ते करू शकतात. त्यांचा मुख्यमंत्र्यांकडे शब्द प्रमाण आहे. आणि त्याच खात्याचे मंत्री संजय राठोड रामदास भाईंनी फक्त बघितलं तर लगेच खाली मान घालून सही करणार आहे, म्हणजे आदराने. माझ्या सांगण्याचा मतीचा अर्थ शशिकांतजी आदराने त्यावरती अधिक लक्ष केंद्रित करणारा आणि पर्यटनावरती आधारित असलेल्या अनेक गोष्टीची उभारणी करणारा हा तालुका असल्यामुळे या तालुक्याच्या आणि या मतदारसंघात
यानंतर कोकणाचा बुलंद आवाज आदरणीय रामदासभाई कदम हे आता सभेला संबोधित करतील. रामदासभाई.
अनेक असे असे आमचे जीवाभावाचे मित्र सूर्यकांत दळवी, मी ते बोलणार नाही. मी तुमचं भाषण ऐकलं आणि बसलो होतो बाजूला. पण बांधवांनो, त्यावेळेला देखील आपण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा झाला. मी 90 सालामध्ये पायी पायी प्रत्येक गावात गेलोय. कुठल्याही गावामध्ये रस्ता नव्हता, वीज नव्हती, पाणी नव्हतं, साकव देखील नव्हते. गाव म्हणून या अंधारातून त्याला बाहेर काढण्याचं काम या तुमच्या दाढीवाल्यांनी केलंय, रामदास कदमनी केलंय. ही गोष्ट कोणाला नाकारता येणार नाही. आणि म्हणून खरं तर माझी तब्येत थोडी ठीक नाही, पण इथं मला यायचं होतं. म्हटलं माझ्या 32 गावासाठी मला यायला पाहिजे. ही जनता माझी आहे. माझा जसा यांच्यावरती अधिकार आहे तसा यांचा देखील माझ्यावरती अधिकार आहे. ज्यावेळेला योगेश दादांनी कामाला सुरुवात केली, दादाला मी एवढं सांगितलं, दादा तुला काम चालू करत असेल ना विकासाचं तर पहिल्यांदा 32 गावापासूनच सुरुवात आपण केली पाहिजे. सांगितलं त्या मतदारसंघामध्ये तुम्ही सोडा ना भाजपला एखादी जागा. काँग्रेस हे जळतं घर आहे, त्या जळत्या घरामध्ये मी पण जळून गेलो असतो. मग रामदास भाईंनी वाचवला. इथं आल्यामुळं मला उमेदवारी मिळाली, उमेदवारी दिली. बिचार माझ्या अप्पांना मी पाडलं होतं वेळेला. 32 गावच्या प्रत्येक माणसाने केलंय, हे मी माझ्या आयुष्यामध्ये कदापि विसरू शकत नाही. आणि म्हणूनच मी मुद्दाम म्हटलं की मला या सभेला, फणसूच्या सभेला यायचं आहे. या सभेला मी आपल्याला एवढं सांगेन, माझ्या मुस्लिम बांधव कोण असतील त्यांना सांगेन, आपण या अपप्रचाराला बळी पडू नका. यामध्ये कुठलेही तथ्य नाही. हे निवडणूक स्टंट आहे. भाजपला मत मिळू नये, राष्ट्रवादीला मत मिळू नये म्हणून उद्धव ठाकरे आणि या सगळ्या मंडळींनी केलेलं कपटी कारस्थान आहे. कपटी कपटी कारस्थान बांधवांनो, मी जबाबदार बोलतोय. आपण या मुस्लिम बांधवांनी बळी पडू नाही. या सगळ्या भागाचा मग माझी ओणी, भाटी, नवसे,
कुठलं फगावे, आणखी दाभीड, धोपण नाही, दाभीड, या सगळ्या मूल्यांचा विकास मी केलाय. कोण कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या मातीचा आहे, कुठल्या वातीचा आहे, त्यावेळेला तुमचा हा नेता पण कुठे गेला तो इथला मुजीब, मुजीब पण माझ्यासोबत होता, मुजीब पण शिवसेनेचा होता माझ्यासोबत. मग मधल्या काळामध्ये मी गीते साहेबांनी मला पाडला तर मी तुमचा म्हटल्यानंतर तुमचं सगळं झालं आता. पण माझ्या मुस्लिम बांधवांना मी सांगेन किंवा असतील त्यांना की आपण या कपटी कारस्थानाला बळी पडू नका. नुकसान होईल आपलं, आपल्या समाजाचं नुकसान होईल, आपल्या कोकणाचं नुकसान होईल, आपल्या मतदारसंघाचं नुकसान. अरे आमच्यासाठी 55-55 वर्ष काम केल्यानंतर देखील आम्हाला बाजूला जायला लागलं. शिवसेना प्रमुख गेल्यानंतर शिवसेना प्रमुखांच्या खांद्याला खांदा लावणाऱ्या सगळ्या नेत्यांची यांनी वाट लावून टाकली, यांना उद्ध्वस्त करून टाकलं, उद्ध्वस्त करून टाकलं. 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून बसला, दोनदा फक्त मंत्रालयामध्ये आला आणि 2.5 वर्ष त्या मातोश्रीमध्ये चूल कोंबड्यासारखा बसला. आमदार डिस्टर्ब झाले त्याची कामं, त्याचं पिल्लू आहे ना ते टिल्लू, कोणते आदित्य, ते रात्रीचं बाहेर पडतं आणि सकाळी येतं, काय रात्रीचं धंदे करतो मी सांगेन तुम्हाला, आता ही वेळ नाही. काही प्रश्नांची उत्तर मी आज मुद्दाम देतो इथं. तटकरे साहेब, मी वेळ घेणार नाही, मी लगेच संपवतोय. 27 आमदार गेल्या गुलाटी आणि साहेब, खोके आणि गद्दार, खोके आणि गद्दार कसे बाबा, तूच तर वाढवलीस, तूच गेट आउट केलंस ना. आणि म्हणून मग उद्धव ठाकरेंना मी जाहीरपणे आवाहन केलं, अरे एका आमदारांनी जर का खोक्या घेतल्या असतील तर सिद्ध करून दाखव, तुझ्या घरामध्ये मी भांडी घासीन, नाही तर माझ्या घरामध्ये तू भांडी घासायला ये. मग हे थांबलं, खोके गद्दार, खोके गद्दार, मग थांबला तो, मग थांबला. 2015 सालापासून संविधान दिन हे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी चालू केलं. नरेंद्र मोदींनी चालू केलं संविधान दिन. काँग्रेसला कधी आठवण झाली नाही. अरे बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसने पाडली, बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसने अपमानित केलं आणि तुम्ही आज मोदींना सांगताय संविधान बदलणार. मोदीजी स्वतः सांगतायत की जोपर्यंत चंद्र सूर्य असेल तोपर्यंत संविधान. मी आपल्याला एक शब्द देतोय, फक्त एक शब्द देतोय मी आपल्याला. सुनील तटकरे यांचं काम मी जोडलं पाहिलंय, पण हा माणूस दिलेला शब्द पाळतो, हा माणूस दिलेला शब्द पाळतो. आता आनंद गीतांनी काय केले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे तुम्हाला माहिती आहे, पाऊस आला की अल्बी उगवतात ना, अल्बी कोणी खाल्लेत? खाल्लेत, या ताईंनी पण खाल्लेत. पाऊस आला की अल्बी उगवतात, तसं निवडणूक आली की किती उगवतात नाही का? एक दळवी, तुम्ही नाही आता मला माझं नाव घेतात म्हणून, एक दळवी, दोन कदम, त्यातला एक सचिन कदम.
खोटी माहिती सांगू नका. आणि माझ्या बांधवांनी हे किती द्या मला मतं. हो, दिलीत ना, 8 वेळा मतं दिलीत ना. समाज समाज समाज, किती वेळा समाज, त्यांना विचारून घ्या ना. काही नाही, इल्ल इल्ल काही नाही, काही नाही. मग आता गीतेंचा फोन आला की गीतेंना सांगायचं मत आम्ही सगळी एका माळेतली फुलं. तुमच्यापैकी कोण गेले का गीते साहेबांच्या घरी मुंबई? अभ्यास करून घ्या आणि सांगायला अतिशय आनंद होतो. जेवढी नावं दादाने दिली ती सगळीची सगळी पाटबंधारे त्यांनी तिथल्या तिथं मंजूर करून टाकली, तिथल्या तिथं मंजूर करून टाकली. हे पडणार नाही. फक्त आता कालपर्यंत आपलं धनुष्यबाण होतं, आता घड्याळ आलंय. गावागावात वाडीवाडीमध्ये ते घड्याळ पोचवा. पण कधीसाठी? फक्त 7 तारखेपर्यंत. 8 तारखेला घड्याळ नाही, धनुष्यबाणच. हे तुम्हाला सांगतोय मी. हा, हे आपण उसणं घेतलंय आम्ही तुमच्या प्रेमाखातर, हा विश्वासानं. नंतर असा धनुष्यबाण. आता काय म्हणायचंय? आता काय म्हणायचंय?